तर हे बघा, शेपूची भाजी घेतलेली आहे आणि बघा किती हिरवीगार गावरान भाजी आहे. आणि सकाळी सकाळी भाजी आली होती विकायला, तर घेऊन आणि निवडून ठेवलेली आहे. आपल्याला आज डब्याला बनवायची आहे. तर एकीकडे मी कुकरही लावलेला आहे, डाळीचं कुकर लावलेलं आहे, एकीकडे भाताचं कुकर लावलेलं आहे. आणि ही मिस्टरांना डब्याला शेपूची भाजी सुकी बनवलेली आहे, चपात्याही बनवलेल्या आहे. आता हा डब्बा आपण पॅक करून घेऊया. डब्बा पॅक झाल्याच्यानंतर आपल्याला खूप सारे कामं असतात. म्हणजे एकदा मिस्टरांना डब्बा दिला म्हणजे बाकीचे खूप कामे असतात आपल्या मागं. तर आधी त्यांची तयारी, नंतर आपली बाकीची तयारी. तर त्यांचा टिफिन तयार झालेला आहे. लगेच मी कढई ठेवून आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून आणि आपल्याला भाजीसाठी भाजून घेतलेले आहे शेंगदाणे. तर खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. काय होतं की शेंगदाणे चांगले खमंग भाजले तर भाजी छान होते. कारण शेंगदाण्यावर असं आपण जर फुल गॅसवरती भाजले तर मग भाजी चांगली होत नाही. आणि शेंगदाणे काढून घेतले, त्याच कढईमध्ये तेल ठेवलं तापवायला. आणि हे बघा, शेपूची भाजी बारीक कापून घेतलेली आहे. आणि आता कढईमध्ये आपण तेल तापल्याच्या नंतर जिरे टाकलेले आहे. भाजीला जिऱ्याने खूप छान चव येते, त्याच्यामुळं जिरे नक्की टाकायचे भाजीमध्ये, हिरव्या भाजीमध्ये. आणि हे हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं वाटण आहे, पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. आता मिनिटभर हे वाटण आपण छानपैकी हलवून घेऊ आणि वाटण छान परतून घेऊ. वाटण छान परतल्याच्या नंतर मग यामध्ये शेपूची भाजी टाकून आणि परतून घ्यायची आहे. तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी तर म्हणायचं विसरूनच गेले, डायरेक्ट बोलायला लागले. तर Manisha's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि भाजी टाकून घेतली, आता ही छान परतून घेऊ. तर भाजी आपण मीठ टाकलं नाही, त्याच्यामुळे पटकन बसत नाही. तर त्याच्यामुळे मीठ टाकलं की एकदम भाजी तळाला जाऊन बसते, त्याला पाणी सुटतं, मग ती छान मिठाच्या पाण्यामध्ये शिजते. त्यासाठी आता आपण मीठ टाकून घेऊ. परतल्याच्या नंतर हे बघा, भाजी मस्त परतून झाली आणि मीठ टाकलेलं आहे. मग मीठ टाकल्याच्या नंतर छान भाजी खाली बसते आणि मग छान शिजून निघते. तर आपण 8 दिवस झाले व्हिडिओ बनवतो आहे कंटिन्यू. मी ठरवलं होतं की 8-10 दिवस तरी कंटिन्यू बनवू म्हणून, तर झाले 5-6 दिवस तरी झालेले आहे. आणि ठीक आहे, बरा रिस्पॉन्स आहे, पण अजूनही चांगला भेटावा अशी माझी इच्छा आहे. तर नक्कीच सपोर्ट करा मला. तुमच्यापर्यंत जर व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आता आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते ते वाटून घेतलेले आहे मिक्सरला आणि जेवढी भाजी आपल्याला बनवायची तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे.
पाणी गरम करून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त अशी हिरवी आणि व्हाईट छान कलर दिसतोय भाजीचा. आणि ही भाजी तेवढी खायला टेस्टी आहे, तेवढी पॉवरफुल आहे. ही जर भाजी खाल्ली आपण सकाळी, रात्रीच्या वेळेस नाही खायची. रात्रीच्या वेळेस जर शेपूची भाजी खाल्ली तर ढेकरं येतात, त्यामुळे मी सकाळी शेपूची भाजी बनवते. आणि बघू शकता मस्त अशी आपली भाजी शिजून तयार आहे. तर आजचा एवढाच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.